तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वाढत्या प्रसाराच्या विविध अशा चॅनल्सची स्पर्धा महाराष्ट्र नव्हे तर देशभरामध्ये राष्ट्रीय भाषांमधून आणि प्रादेशिक भाषांमधून ही गतीनं आणि मोठ्या संख्येमध्ये सुरू झालेली आहे. प्रत्येकजण हा देशामधल्या होणाऱ्या घटनांचं चित्रीकरण करून लोकांपर्यंत जास्तीत जास्त गतीनं कसं आपण पोचू शकू, प्रश्न घेऊन, समस्या घेऊन, घटना घेऊन, याचा प्रयत्न करताय. नव्यानं महाराष्ट्र मीडिया नावाने एक पुन्हा आपलं नवीन चॅनल आपल्या सर्वांनी सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे. आनंदाचा विषय असा आहे की आपण सॅटेलाईट चॅनलमधून आहात आणि म्हणून या चॅनलच्या भविष्याची निश्चितता आहे. मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून लोकांचे प्रश्न, समस्या जनतेपर्यंत सरकारच्या दरबारी पोचतील आणि त्यातून ते प्रश्न सोडवण्यामध्ये, समाजामध्ये एकता आणि सामंजस्य आणि समरसता निर्माण करण्यामध्ये तुमच्या चॅनलचा मोठा सहभाग राहील याचा मला विश्वास आहे. निष्पक्षपणानं संवादाची ही प्रक्रिया आपण अधिक प्रभावी करावी अशीच माझी आपल्याला शुभेच्छा आहे. धन्यवाद. नमस्कार.